हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आपण सगळे सहभागी झालात, आपण सगळेजण भाग्यवान आहात. प्रत्यक्ष पंढरपूरला सगळ्यांना जायला संधी मिळत नाही, परंतु साक्षात पांडुरंग इथं आलेला आहे आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी ही संधी मिळाली आहे. आणि संधी देण्याचं काम आपले मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेलं आहे. मी त्यांचं तुमच्या सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.